जय महाराष्ट्र गाववाल्यानो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आम्ही चार माणसं असो, चार मित्र असो आम्ही. आम्ही इलो वेंगुर्ल्यातनं. आज आम्ही असो नाशिकमधल्या tryambakeshwar मध्ये हरिहर कि हरिहर किल्ल्याच्या trekking साठी इलो, म्हणजे एक चढण बघूचो काय किल्लो असा तो. तर आत्तापर्यंत तो माझा अनुभव सांगतोय, माझ्या छातीत धडधडता. आता आम्ही अर्धो किल्लो पण चढाक नाही असो, पण किल्ल्यातलो आणि आमचो सिंधुदुर्ग किल्लो ह्योच आम्ही आतापर्यंत बघलो. बोटीतनं थडे गेलो, फिरलो जमनीर आणि इलो. आणि ह्यो जो किल्लो आतापर्यंत आम्ही जो चढलो ते म्हणजे बाप हा बाप. जा काय शिवाजी महाराजांनी गड किल्ले बांधले आहेत ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही गड किल्ले बांधले आहेत त्यांचं जे काम हा, सॅल्यूट त्यांका. माझा जे trekking साठी येतात त्यांच्यासाठी एक विनंती आहे की तुम्ही सगळी माहिती घ्या, सगळी सामान सगळं काय जे असतं ते घेऊनच या, कारण आम्ही इलो ते असेच मजे मजेत इलो, पण आमचे आता व्यवस्थित आता दणदणलेली आहे. आमचा अर्धा झाला, अजून आमका चढाचा, पण हे आम्ही आराम करतो म्हणून एक तुमच्यासाठी शॉर्ट व्हिडिओ बनवले.